मंगळवार दिनांक तीन मे अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावर the Oasis and Public Trust संचलित the रेनबो पब्लिक स्कूलच्या नूतन इमारतीचे भूमिपूजन तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून विराजी ग्रुपचे संस्थापक तथा माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले उपस्थित होते. दोन हजार तेरा साली स्कूलच्या मुख्याध्यापिका भारती गांगुर्डे यांनी गावात एका गाळ्यातून संस्थेची सुरुवात केली आणि त्या रोपट्याचे रूपांतर विशाल अशा वटवृक्षात होत असल्याने संस्थेचे संस्थापक कारभारी थोरात, शाळेचे सल्लागार प्रदीप गांगुर्डे यांचे कौतुक करण्यात आले. दोन हजार तेरा साली the Oasis and Public Trust संचालित the rainbow किड्सची सुरुवात शहरातील चौदा चौकवाड्यातील यश कॉम्प्लेक्सच्या एका छोट्याशा गाळ्यातून झाली. त्यावेळी भारती गांगुर्डे यांनी विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी वापरलेली सोपी पद्धत व खेळीमेळीच्या वातावरणामुळे पालकवर्गही त्यांच्याकडे आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी पाहू लागले. त्यांच्या याच विश्वासाच्या जोरावर त्यांनी C B S E pattern junior K G, senior K G नंतर पहिली ते सातवीपर्यंतचे शिक्षण सुरू करून ते यशस्वी केले. हळूहळू स्टाफ वर्गही जोडला गेला. त्यानंतर त्यांनी मापरवाडी रोडवरील त्रिशुळीकडे आपली शाळा सुरू केली. विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम राबवून त्यांच्या कलागुणांना व्यासपीठ देण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका भारती गांगुर्डे व त्यांचे पती शाळेचे सल्लागार प्रदीप गांगुर्डे व संस्थेचे संचालक कारभारी थोरात यांनी शाळेत math lab, science lab, activity room, skill development सुरू करण्याचा मानस केल्याने त्यांना ती जागाही कमी पडत असल्याने त्यांनी आता स्वमालकीची असलेली जागा, जी रेणुकानगर भागातील प्लॉट नंबर एकशे सतरामध्ये अद्ययावत प्रशस्त अशा इमारतीच्या बांधकाम करण्यास सुरुवात करण्याचा निश्चय केल्याने मंगळवार दिनांक तीन मे रोजी अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावर भूमिपूजन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते नवीन इमारतीचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले, माजी नगरसेवक हर्षद देशमुख, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष विनायक सांगळे, शिवाई हॉस्पिटलचे डॉक्टर सागर सदगीर, उमेश गायकवाड, दत्ता बोराडे, चापडगाव येथील आश्रमशाळेचे सुरेश कापडणीस आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मान्यवरांनी विविध थोर महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन केले. आलेल्या मान्यवरांचे स्वागत व सत्कार करण्यात आले. कार्यक्रमाचे औचित्य साधून वार्षिक परीक्षेत प्रथम, द्वितीय तसेच उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. तसेच गुणपत्रक व ट्रॉफी देऊन सन्मान देखील करण्यात आला. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
The रेनबो पब्लिक स्कूलची स्थापना दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार तेरा रोजी करण्यात आली. शाळेचा शुभारंभ सांगळे संकुल या ठिकाणी सन्माननीय श्री विठ्ठलराजे उगले व श्री विनायकराव सांगळे यांचे हस्ते करण्यात आला. या दोघांचे या ठिकाणी मी विशेष आभार मानतो. इवलेसे रोपटे लावले द्वारी, त्या त्याचा वेलू गेले गगनावरी, या ओवीप्रमाणे या या शाळेला वेग या ओळीप्रमाणे शाळेची वाढ होत गेली. जागेअभावी शाळेचे स्थलांतर वेगवेगळ्या ठिकाणी के केले गेले. परिणामी मध्यंतराच्या काळात कोरोनामुळे अडचणी निर्माण झाल्या, परंतु यश आणि अपयश ह्या नाण्याच्या दोन बाजू असतात, त्यातही शाळेने आपलं कार्य अविरत चालू ठेवलं. परंतु अथक परिश्रमाने, पालकांच्या सहकार्याने, परमेश्वर कृपेने व थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाने वर्ष दोन हजार एकवीसला शाळेचे स्थलांतर शाळेच्या स्वतःच्या जागेत करण्यात आले. या शाळेचे प्लॉट देणारे श्री अर्जुन पटेल यांचेही मी या ठिकाणी स्वागत कर म्हणजे त्यांचे आभार व्यक्त करतो. या परिश्रमात शाळेचे संचालक मंडळ, शिक्षक व पालकवर्ग यांचे मोलाचे सहकार्य लाभले, त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी मी हार्दिक अभिनंदन करतो.
The Oasis Education Public Trust द्वारे संचालित the रेनबो पब्लिक स्कूल सिन्नर येथील सी बी एस ई करिक्युलमच्या स्कूलची मुख्याध्यापिका म्हणून मी आज एस सी एन न्यूजचे हार्दिक आभार व्यक्त करते. आज तीन मे दोन हजार बावीस रोजी अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर ॲडव्होकेट आमदार सिन्नरचे विकास पुरुष श्री माणिकरावजी कोकाटे यांच्या हस्ते आमच्या नूतन इमारतीचे भूमिपूजन झाले. प्रमुख उपस्थिती आम्हाला लाभली श्री विठ्ठलराजे उगले, विराजे ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष, तर त्यांचेही मी आभार व्यक्त करते. तसेच यश नागरी पतसंस्थेचे संचालक, आम्हाला सुरुवातीपासून साथ देणारे माननीय श्री विनायक शेठ सांगळे यांचीही उपस्थिती लाग लाभली. तसेच मित्रपरिवार, आमचे मित्रपरिवारातील श्री उमेश गायकवाड, श्री राजेंद्र सोनावणे, श्री रवींद्र शिंदे, ज्यांनी ज्यांनी आम्हाला या वाटचालीत सहकार्य केले ते श्री दत्ता बोराडे, श्री हर्षद देशमुख, श्री सागर सदगीर, तसे अनेक नावे घेण्यासारखी ब बरीच आहेत, पण वेळ कमी असल्याने मी या सर्वांचे तसेच उपस्थित राहिलेल्या पालकांचे व सर्वांचे हार्दिक आभार व्यक्त करते.
एज्युकेशन पब्लिक ट्रस्ट मार् संचलित the रेनबो पब्लिक स्कूल आज दहाव्या वर्षामध्ये पदार्पण करीत आहे. तरी आज दिनांक तीन मे दोन हजार बावीस अक्षय तृतीया या दिवशी आम्ही शाळेचे भूमिपूजन भूमिपूजनाचा कार्यक्रम इथे ठेवण्यात आलेला होता. त्या कार्यक्रमासाठी सिन्नरचे लोकप्रिय आमदार श्री माणिकरावजी कोकाटे साहेब, तसेच व्ही राजे ग्रुपचे संस्थापक श्री विठ्ठलराजे उगले, यश नागरी पतसंस्थेचे संचालक श्री विनायक शेठ सांगळे, तसेच आमचे मित्रपरिवार जसे उमेश शेठ गायकवाड, राजू शेठ सोनावणे, हर्षदराव देशमुख आणि डॉक्टर सागर सदगीर यांची आम्हाला सातत्याने वेळोवेळी त्यांची आम्हाला मदत झालेली आहे आणि आज त्यांनी आम्हाला इथे येऊन जी उपस्थिती दर्शवली आहे त्याबद्दल आम्ही त्यांचे हार्दिक स्वागत करत आहोत आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देत आहोत. आज आपण आपल्या शाळेच्या जागेवरती आलेलो आहेत. आता इथून पुढचा प्रवास खूप मोठा आहे, पण आम्ही तो समर्थपणे त्या प्रवासाच्या पुढे जाण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि निश्चितच यशस्वी होऊ. जय महाराष्ट्र.
सिन्नरमध्ये वाढत्या लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून चांगल्या शाळा या ठिकाणी निर्माण होणं, तयार होणं आणि चालवणं ही तशी काळाची गरज झाली. गेल्या अनेक वर्षामध्ये सिन्नरच्या आजूबाजूचा परिसर हा खूप या ठिकाणी गजबजलेला आहे. मोठ्या प्रमाणात वसाहत या ठिकाणी होते, राहणदारीचे लोक या ठिकाणी राहतात. उद्योग क्षेत्रामध्ये कामगार, आमचे मित्र, आमचे सर्व कामगार सहकारी हे छोटे मोठे घरदार करून राहतात, परंतु त्यांच्या पाल्यांना, त्यांच्या मुलांना चांगल्या प्रकारचे शिक्षण, दर्जेदार शिक्षण निर्माण होणं, त्यांना शिक्षणाच्या सुविधा त्यांच्या घराजवळ निर्माण करून देणं ही खरं काळाची गरज आहे. हे काम तर नगरपालिकेने केलं पाहिजे, शासनाने केलं पाहिजे, परंतु शासन आणि नगरपालिका यांना मर्यादा आहे. पैशाची उपलब्धता कमी आहे, विकास कामासाठी पैसे कमी पडतात. त्यामुळे ज्या सामाजिक संस्था आहेत, ज्या ट्रस्ट आहेत, त्यांनी या ठिकाणी पुढाकार घेऊन अशा प्रकारच्या शैक्षणिक संस्था या ठिकाणी अनेक सुरू केलेल्या आहेत. आज सिन्नर शहरामध्ये अशोकाने या ठिकाणी पब्लिक स्कूल काढलेले आहेत. मी परवा मागच्या आठवड्यामध्ये एक गोंद्याला शिवारामध्ये एक शाळेचं या ठिकाणी उद्घाटन केलंय. खूप चांगल्या प्रकारची इमारत त्या ठिकाणी मी प्रत्यक्ष जाऊन या ठिकाणी त्याचं उद्घाटन केलेलं आहे. तिथेही मोठ्या प्रमाणात विद्यार्थी शिकतात. याही शाळेमध्ये गेले अनेक वर्ष दोन हजार तेरा पासून आज तागायत या ठिकाणी ही मुलं त्या शाळेमध्ये शिक्षण घेतात. त्या परिसरामध्ये सांगली कॉम्प्लेक्सच्या शहरामध्ये पार्किंगची सुविधा कमी आहे, अनेक गोष्टी आहेत, परंतु सिक्युरिटी जास्त असल्यामुळे ते एक प्रकारचं वेगळं असं या ठिकाणी त्या जागेचं वैशिष्ट्य होतं. परंतु शाळेचं एक्सपान्शन झालं पाहिजे, इमारती झाल्या पाहिजे, खेळाची मैदान निर्माण झाली पाहिजे आणि शाळेमध्ये शिकत असताना त्यांचं जी काही शांतता आहे किंवा जे काही स्वायत्तता आहे ती त्या शिक्षकांना, त्या स्टाफला या ठिकाणी मिळणं आवश्यक आहे. एक चांगलं शिक्षणाचं दालन या निमित्ताने या ठिकाणी उभं राहील अशी माझी आपल्याकडनं अपेक्षा आहे. मी आपल्या सर्व संचालकांना आणि सर्व शिक्षक वृंदांना मनापासून धन्यवाद देतो की प्रगती आपण साधली आहे, ही प्रगती दर्जेदार प्रगतीमध्ये याचं रूपांतर झालं पाहिजे आणि या प्रगतीमध्ये आणखी प्रगती आपल्याला करता आली पाहिजे. अशा प्रकारचं चांगलं भव्य दिव्याचं काम उभं करा. या सर्व उपक्रमाला मी माझ्या वतीनं, माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो आणि भविष्यकाळामध्ये मी या विधानसभा मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी असल्यामुळे आपल्याला ज्या काही अडचणी येतील त्या सर्व अडचणीला या ठिकाणी मात करून आणि तुम्हाला त्या ठिकाणी जास्तीत जास्त मदत कशी करता येईल त्या दृष्टिकोनातून संपूर्ण मदत माझ्या वतीनं या मतदारसंघातल्या जनतेसाठी निश्चितपणे या संस्थेला मी करण्याचं अभिवचन देतो.